जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. मी एक वाक्य कायमस्वरूपी आणि वारंवार म्हणत असतो, आपल्या समाजाचा मनोरंजन घेण्याचा किंवा मनोरंजनाचा जो दर्जा आहे तो दिवसेंदिवस खालावतोय आणि इतकं दर्जाहीन मनोरंजन, ज्ञानरंजन हे जे काही समाज घेतोय आपला रील्सच्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून आणि समाज माध्यमांमधून, तर याचं एक सगळ्यात मोठं उदाहरण आता बघायला मिळालं की लोकांना कशात कशातही रस असू शकतो. गुरुजींना कुत्रा चावला याची बातमी बनली, आता काळजीपोटी ती बनलेली आहे, लोकांना काळजी वाटते गुरुजींची, तो भाग वेगळा. पण बारामती पंथाच्या पिसाळलेल्या कुत्र्यांना काळं निळं व्हायची काय गरज आहे मला समजत नाही. कोणाला कुत्रा चावणे ही काही खूप मोठी अशी वेगळी बाब नाहीये. स्वतःच्या स्त्रीला भेटायला किंवा परस्त्रीला भेटायला, परस्त्री गमन करताना किंवा वेश्यागमन करताना सुद्धा ज्या लोकांना दरवाजाच्या बाहेर अंगरक्षक लागतात तिथेही जाण्याची ज्यांची लायकी नाहीये. माझे शब्द, माझी भाषा कठोर आहे, कटू आहे, सगळ्यांना माहिती आहे आणि मी तीच भाषा वापरणार. बाईच्या सोबत असताना सुद्धा बाहेर ज्याला अंगरक्षक लागतो तो सुद्धा गुरुजींवर भाषा त्याची काय आहे की त्याला आनंद होतोय कुत्रा चावल्याचा, की जे गुरुजी आजही लाल परीने फिरतात, म्हणजे आपल्या सरकारी बसने, जे सायकलवर फिरतात, ज्यांना अंगरक्षक नाहीये, सरकारने दिले, गव्हर्नमेंटने दिलेले होते मध्यंतरी बऱ्याचदा, पण त्या अंगरक्षकांना सुद्धा गुरुजी कुठे जातात आणि कुठे येतात त्याची कल्पना नसते. एकदा त्याच्या त्यांच्या अंगरक्षकांवर कार्यवाही झाली होती, ती सुद्धा गुरुजींनीच मागे घ्यायला लावली की ते झोपीत असतानाच गुरुजी पुण्याला जाऊन आले होते. गुरुजींना त्याची आवश्यकता नाहीये. भक्ती, ज्ञान, वैराग्य हे वैराग्य संपन्न ते आहेत. एका वैराग्य संपन्न व्यक्तीला रस्त्याने जाताना कुत्रा चावला हे अत्यंत सामान्य बाब आहे. राक्षसी वृत्ती आपल्यामध्ये एवढी आहे, नीचपणा, हलकटपणा आपल्यामध्ये एवढा आहे की वैचारिक मतभेद बाजूला ठेवा. वाघ्या कुत्र्याच्या पुतळ्यापासून ते अनेक ज्या गोष्टींमध्ये तुमचे वैचारिक मतभेद आहेत, ह्या ज्या वैचारिक टीका ज्याला आपण म्हणतो, आणि वैचारिक हा शब्द जे सर्वाधिक वापरतात जे लोक आणि ज्यांचा वैचारिक या शब्दाशी काडीचाही संबंध नाही. अन्नामध्ये मानवी विष्ठा खातात का काय असा प्रश्न आम्हाला पडावा अशा पद्धतीची ही बारामती पंथाची जी वागणूक आहे, त्या काळ्या निळ्या पंथाची, निळव्या निळ्या हिरव्या पंथाची जी वागणूक आहे, हे आम्हाला विचार करायला भाग पाडते की बाबासाहेब पुरंदरेंसारख्या व्यक्तीच्या जाण्याने जे लोक साखर वाटप करतात, मरणांते वैराणीचे लेख हात हातभर मोठाले लेख लिहितात जेव्हा यांच्या विचाराचा एखादा व्यक्ती जातो, आणि दुसरीकडे आपल्या योगी आदित्यनाथ यांचे वडील असोत, लता दिदी असोत किंवा सिंधुताई सपकाळ असोत, ह्या गेल्यानंतर त्या गेल्यावरही किंवा आमच्या ज्या ज्यांनी भरपूर काम केलं अनाथांसाठी आणि स्त्रियांसाठी, स्त्री त्यांच्या वेलफेअरसाठी, त्या म्हणजे आमच्या अपर्णाताई रामतीर्थीकर असो, त्या वैचारिक मतभेदांच्या आधारे एखादी व्यक्ती गेल्यानंतर त्या व्यक्तीबद्दल अत्यंत गलिच्छ आणि घाण लिहिणारे, अपर्णाताईच्या बाबतीत तर एक विचित्र प्रकार बघायला मिळाला की आज जे भाजप समर्थक आहेत किंवा आज जे आमच्या तथाकथित हिंदुत्ववाद्यांचे तथाकथित आयडॉल आहेत, त्यांनी सुद्धा अपर्णाताईंच्या बाबतीत नीच लिहिलं होतं. काय मला तर काही वेळाआधी तुमचा संघ भाजपावर फारच राग आहे किंवा भाजप समर्थकांवर, हिंदुत्ववाद्यांवर, काय ना, मी Sachin Patil आहे, हा जयद्रथ हा सूर्य, बाप दाखव आणि श्राद्ध कर या विचाराचा आहे. मी वारंवार सांगतोय की मी नावं घेऊन बोलायला लागलो तर अडचणीत याल. खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत, माझा काही राग उगाच नाही आहे, फुकटचा नाही आहे, तर तो भाग वेगळा आहे. तर हे लोक गेल्यानंतरही ज्यांच्या बाबतीत नीचपणाचा कळस आपण गाठतो, तर हे का होतंय? आणि त्याच्यातून बरीचशी लोक मनोरंजन घेत आहेत. आता मिटकरीला हर्षवायू झालाय, गुरुजींना कुत्रा चावला त्याच्याबद्दल. बरं, कुत्र्यांच्या संदर्भात मिटकरीने बोलावं तरी का, हा मोठा प्रश्न आहे. तो कुत्र्यांच्या समुदायाचा अपमान आहे. हा ज्याच्या दावणीला बांधलेला आहे पाळीव, मालकाच्या इशाऱ्यावर शेपूट हलवणारा, ज्यांच्यावर टीका करून हा लहानाचा मोठा झाला, त्यांच्याच दावणीला बसलाय, त्यांच्याच दरवाजात हा भिकारी आणि हा कुत्र्यांवर भाष्य करतोय. याचं जीवन गेलं भाजपावर टीका करण्यात. कमाल आहे, आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणजे याच्यावर काय बोलावं, नाव न घेता गुरुजींवर टीका. टीव्ही नाईनने सुद्धा ती बातमी लावली. पण असो, मी लहान असताना मी एक गोष्ट बघितली, चांगल्या वाईटाची समज केवळ आपल्याला आपल्या आई वडीलच देतात अशातला भाग नाही. काही गोष्टी आपल्याला आतून समजतात, काही गोष्टी आपल्याला संस्कारातून समजतात, आजूबाजूला जे वातावरण असतं त्याच्यातून, की आसुरी आनंद घेणारे, दुसऱ्यांच्या फजितीवर हसणारे, वयोवृद्ध व्यक्तींवर हसणारे, वैचारिक मतभेद, वैचारिक टीका सोडून एक एक जे ज्याला एक एक विलन, वॅम्प असे जे कॅरेक्टर असतात, खलपात्र जे असतात, ते खलपात्र आणि त्यांची मानसिकता ओळखण्याची एक समज लहानपणापासून आपल्यात येते. काही लोकांची थोबाडच अशी असतात खलपात्रांसारखी.
गुरुजींवर जे टीका करतात ओतप्रोत, म्हणजे मध्यंतरी अमोल मिटकरीचं एक भाषण मी ऐकत होतो, आता ते उपलब्ध नाही आहे यूट्यूबवर, त्याच्यामध्ये त्याने गुरुजींच्या शरीरयष्टीवर टीका केली होती. मी बरं शोधलं, ते सापडलं नाही मला. असे मराठी असतात का, असे मावळे असतात का, मावळे आमच्यासारखे असतात. तर तू काय खाऊन फुगलायस, ते काय आम्हाला काही वेगळं सांगायची गरज आहे का? तो तो त्याच्या खाण्यापिण्याचा भाग वेगळा, कोण काय खावं कोण काय खाऊ नये, काय कोण काय प्यावं किती प्यावं, त्याच्यावर आमचं काही मत नाही आहे. पण गुरुजींच्या आरोग्यावर भाष्य करणारा तू तू भर व्यासपीठावर कोसळलास. तू कोसळल्यानंतर सुद्धा मी व्यक्तिशः किंवा माझ्या कुठल्या समर्थकाने मी त्याच्या आरोग्यावर टीका केली नाही. निसर्ग नियम आहे, कोणाला कधी हार्ट अटॅक येऊ शकतो, कोणाला काय होऊ शकतं, कोणाला स्ट्रोक येऊ शकतो. पण एखाद्याला आलेला स्ट्रोक, एखाद्याला चावलेला कुत्रा, एखाद्याचं झालेलं आर्थिक नुकसान, शारीरिक नुकसान, मानसिक नुकसान, त्याला तुम्ही सेलिब्रेट करताय. काय पातळी झालेली आहे आपली, कुठली नीचता आपण गाठलेली आहे, हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. ज्या व्यक्तीच्या उत्तुंगतेला आपण स्पर्श करू शकत नाही त्याच्यावर अशा पद्धतीची गलिच्छ टीका करणे, अशा पद्धतीचं व्यक्त होणे, आनंद व्यक्त करणे कोणाच्या मरणावर, कोणाच्या नुकसानावर. अरे माझ्यावर हल्ला करणाऱ्यांना कॅन्सर झाला रे, आणि ही बातमी समजल्यानंतर सुद्धा मी हळहळ व्यक्त केली. मी काही खूप सा म्हणजे खूप साधा भोळा देव भोळा देव भोळा आहे मी, देवाला खूप मानतो, पण खूप भाबडा माणूस नाहीये. मी तेव्हा मानेन जेव्हा समोरच्याचं नुकसान मी माझ्या हाताने केलंय. त्याला वेळ आहे अजून, अजूनही ते ग्राउंडवर उतरून त्याला वेळ आहे अजून. कोणाला नैसर्गिक आपत्ती आली, कोणाला काही नुकसान झालं, कोणाचं काही हे झालं, त्याच्यात आपला काय मोठेपणा. देव त्यांना चांगलं आरोग्य प्रदान करो, शत्रू का असेना, कारण की शत्रू जरी असला तरी त्याला कुटुंब आहे, त्याला घर आहे. तुमची विचारांची लढाई आहे की तुमचा धुऱ्याला धुरा आहे समोर. मी खलपात्र संपवण्यावर विश्वास ठेवतो. माझा विश्वास आहे की माणूसही मारला पाहिजे विचार मारण्यासाठी, पण कुठे, केव्हा, कधी. हे चाबीचे बावले यांच्याबद्दल माझ्या मनात द्वेष नाही आहे की वरून कोणीतरी चाबी मारली आणि हे वाजत आपल्या जवळ आले. ज्यांना कानाखाली खनखन मारायला पाहिजे त्यांना गोळी घालायची आवश्यकता नाही आहे. पायजाम्यात धागा ओवण्यासाठी तलवारीची आवश्यकता नसते, तिथे सुई पुरेशी आहे. कुठे सुई वापरायची, कुठे धागा वापरायचा, कुठे तलवार वापरायची, याचा विवेक समाजामध्ये असणं आवश्यक आहे. आणि ज्या नुकसानामध्ये आपला काही हातभार नाहीये, नैसर्गिकतः निसर्गतः कर्माने प्रारब्धाने एखाद्याचं नुकसान झालंय, त्याच्यात आनंद साजरा करण्यात कुठलाही वीरता नाही, कुठलाही पौरुष नाही. दुसऱ्याच्या अशा वायफळ नुकसानावर किंवा अशा नैसर्गिक नुकसानावर किंवा अशा कुठल्या तरी क्षुद्र नुकसानावर किंवा अशा शारीरिक मानसिक नुकसानावर तुम्ही आनंद साजरा करत असाल तर वेळ ही प्रत्येकाची येते. तुम्ही अमरपट्टा घेऊन आला नाही आणि तुमचा बापही नाही आला. उद्या चालून तुमचा राजकीय बाप जर का दगावला, त्याचे हाल हाल झाले, देव न करो त्याला लकवा झाला, कॅन्सर झाला, तोंड वाकडं झालं, तर त्याच्यावर जर का समाजातले इतर लोक हसले, व्यक्त झाले, तर तेव्हा आपल्या बुळाला आग लागायचं कारण. लाईफ is an eco. तुम्ही जे देताय तेच तुमच्यापर्यंत परत येणार आहे. अशा पद्धतीने नीच वृत्तीने तुम्ही, हा जो कलीचा प्रभाव आहे तुमच्यावर मला माहिती आहे, आणि ह्या कलीच्या प्रभावात जे तुम्ही नागडा नाच करताय हा तुमच्यापर्यंत सुद्धा येणार आहे. गाली लंगडी होती है, ज्यादा दूर तक नहीं जाती. आम्ही जेव्हा टीका करतो तेव्हा आम्ही टीका करतो धर्मरक्षणासाठी. आम्हा घरी शब्दांचीच रत्ने शब्दांचीच शस्त्रयत्न करू. त्याच्यामुळे आम्ही निंदेतोची निंदा माय झवा या उक्तीप्रमाणे जेव्हा देवी देवता धर्म संत महानुभाव महा आमचे महापुरुष आणि आमच्यातले देवी देवतांची टीका होते तेव्हा आम्ही आमच्या शब्दांच्या शस्त्रांचा वापर करतो. प्रसंगी आम्ही शस्त्रांचा सुद्धा वापर करू. आमचा काही व्यक्तिगत नाही आहे, आमचं काही स्वार्थ नाही आहे त्याच्यामध्ये. पण तुमचे हे जे विकृती आहे, काय काय प्रॉब्लेम आहे, काय हे आहे, चर्चेतही बसत नाही, चार प्रश्नांची उत्तर सुद्धा देऊ शकत नाही. जसं मी कायमस्वरूपी सांगतो की आज मी बेरोजगार का आहे, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला ब्राह्मणांनी विरोध केला. हे जे लॉजिक आम्ही आतापर्यंत इथपर्यंत चालवत आणलेलं आहे, कारण की गुरुजी मुलांना घेऊन मोहिमेवर जातात म्हणून मी बेरोजगार आहे. तुमच्या प्रत्येक अपयशाचं, तुला पोरगी भेटत नाही आहे, तुझ्यानं पोरगी पटत नाही आहे, तुझं लग्न होत नाही आहे, तुझ्या घरी खायची सोय नाही आहे, या प्रत्येक गोष्टीचं खापर ब्राह्मण, गुरुजी, समर्थ रामदास स्वामी, ह्या राज्याभिषेक, ह्या सगळ्या गोष्टींवर कुठेतरी फ्रस्ट्रेशन काढायसाठी हे जे तुम्ही ह्या जो गट तयार केलेला आहे आणि हा गट चालवणारे हे जे यांचे हे गँग लीडर्स आहेत आणि ह्या गँग लीडर्सचे हे जे पित्तू आहेत, हे अनुयायी आहेत, जे या पद्धतीनं विकृत पद्धतीनं समाजात व्यक्त होत आहेत, तुम्ही खरोखर झापूक झुपूक पाहायच्याच लायकीचे आहात. खरोखर तुम्हाला मनोरंजन कशातून घ्यावं, ज्ञानरंजन कशातून घ्यावं, माहिती कशातून घ्यावी याचा दर्जा सुद्धा जर का तुम्हाला नसेल आणि एका कुत्र्याच्या भोवती जर का आमचं तीन दिवसाची आमची टी आर पी गोळा होत असेल तर खरोखर महाराष्ट्र कोण्या दिशेनं जातोय आणि अशा पद्धतीचा समाज हा खड्ड्यात जातोय आणि हा खड्ड्यात जाणं डिझर्व करतोय, याच्यापेक्षा जास्त मी याच्यावर काही बोलू शकत नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.